नवं चिन्ह, नवं नाव, नवीन चेहरे घेऊन लोकसभेच्या मैदानात उतरलेल्या शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रात मार्केट जाम केलंय. एक वेळ अशी होती की पवारांना निवडणुकीसाठी उमेदवार मिळतील का, पण राजकारणात मुरलेल्या अनुभवाचा वापर करत पवारांनी अशा काही मेखा मारल्या की अनेक जागांवर tutari वाजणारच असं आत्मविश्वासानं बोललं जातंय. baramati, shirur या जागांवर तर सरळ सरळ घड्याळ विरुद्ध tutari असा सामना होणार असल्यानं अजितदादांचं टेन्शन वाढलंय. शरद पवारांच्या सोबत सहानुभूतीची लाट असल्यानं पवार पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यात जड जाणार याचा एकंदरीत अंदाज महायुतीला आलाय. म्हणून प्रत्यक्ष मैदानात भिडण्याच्या आधी सुद्धा शरद पवारांच्या उमेदवारांचं कसं खच्चीकरण केलं जाऊ शकतं याचा प्रयत्न आता शिंदे, fadanvis आणि अजितदादांकडून सुरू झालाय. तुतारीच्या चिन्हावर उभे राहिलेल्या उमेदवारांना निवडणूकच लढवता येऊ नये यासाठी अनेक प्रकारे महायुतीच्या नेत्यांकडून खेळा केला जात असल्याचा आरोप आता शरद पवार गटानं केलाय. यासाठी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं प्लॅनिंग करण्यात आलंय. कोल्हे आणि shashikantshinde यांच्या विरोधात तर मोठा सापळा लावण्यात असल्याचं एकंदरीत चित्र आहे. शरद पवारांचं शिलेदार ठाण मांडून बसलेल्या या मतदारसंघात महायुती कसा घडीचा डाव खेळतोय? अजितदादा, शिंदे आणि fadanvis शरद पवारांच्या विरोधात आपला पराभव होईल हे दिसत असल्यामुळेच पडद्यावरून हा गेम खेळतायत का? प्रत्यक्ष मैदानात काय सुरू आहे हेच सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. baramati आणि शिरूरमधून सुप्रियाताई आणि amolkolhe यांना तिकीट रिपीट करून माढ्यात मोहिते पाटलांना सोबत घेऊन satara त shashikantshinde यांच्यावर विश्वास टाकत तर दक्षिण नगरमधून nileshlankeंना संधी देत शरद पवारांनी तुतारीचा आवाज पश्चिम महाराष्ट्रात विरोधकांच्या कानात घुमेल याची पुरेपूर तयारी करून ठेवली आहे. अनेक जागा शरद पवार आरामशीर खिशात घालतील असा अंदाजही बांधला जातोय. याचीच धास्ती मनात ठेवून की काय महायुतीकडून प्रत्यक्ष मैदानात लढाई लढण्यासोबत पडद्याच्या मागून काड्या केल्या जात असल्याचा आरोप शरद पवार गटाकडून केला जातो. यामुळे तुतारीच्या उमेदवारांना लॉस होईलच, पण सोबतच पारदर्शक पद्धतीने निवडणूक घेण्याच्या मुख्य उद्देशालाच हरताळ फासला जाईल अशी भीतीही व्यक्त केली जाऊ लागली आहे. याची सुरुवात होते ती बारामतीतून. baramati हा पवारांचा बालेकिल्ला, त्यात यावेळी supriyasule विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होत असल्यानं उभ्या देशाचं इथे काय निकाल लागणार याकडे लक्ष लागून राहिलंय. मात्र अत्यंत संवेदनशील असणाऱ्या मतदारसंघात सुप्रियाताईंना tutari फुंकणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळालेलं असताना एका अपक्ष उमेदवारालाही याचसारखं सिमिलर tutari चिन्ह दिल्यानं यावर राष्ट्रवादीकडून आक्षेप घेण्यात आला. मात्र हा आक्षेप डावलून सोयल शेख यांना tutari चिन्ह देत असल्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कविता द्विवेदी यांनी जाहीर केले. baramati Lok Sabha मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या सोयल शेख यांना मिळालेले निवडणूक चिन्ह ट्रम्पेट आहे. ट्रम्पेट हे ब्रिटिश वाद्य असून बँड वादनात याचा समावेश होतो. मात्र या ट्रम्पेटचे मराठी भाषांतर निवडणूक आयोगाकडून tutari असं केल्यानं या वादाला तोंड फुटलं. सुप्रिया सुळेंचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी त्याबद्दल केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. त्याचबरोबर हे जाणीवपूर्वक केले जात असल्याचा संशय देखील त्यांनी व्यक्त केला.
Baramati अतिसंवेदनशील ठिकाणी हे होत असेल तर हे कुणाच्या तरी सांगण्यावरूनच तर होत नाहीये ना, अशी ही शंका घ्यायला स्कोप उरतो. मतदारांच्यात भ्रम निर्माण करून सुप्रियाताईंना जाणारी मतं वळती करून घ्यायची असा यामागचा एकूणच डाव असावा, पण यातला खरा मास्टरमाइंड कोण हे मात्र अजून क्लिअर झालेलं नाहीये. यानंतर येतात तर ते Amol Kolhe. शिवाजीराव आढळराव पाटलांच्या वर्चस्वाला धक्का लावत कोल्हेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर दोन हजार एकोणीसला मैदान मारलं. मात्र यंदा शिरूरमध्ये बरीच धरसोड झाल्यानंतर आढळराव घड्याळ तर कोल्हे तुतारीच्या चिन्हावर मैदानात उतरलेत. महाराष्ट्रातील ज्या काही प्रतिष्ठेच्या लढती यंदा बघायला मिळणार आहेत त्यात शिरूरचाही समावेश आहे. मात्र थेट निवडणुकीत भिडण्याच्या आधीच कोल्हेंच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतल्यानं त्यांना निवडणुकीतून बाहेर पडावं लागणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. डॉक्टर कोल्हे यांनी दोन हजार सोळा मध्ये आपल्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती शपथपत्रात दिली असल्याचा आक्षेप घेत महायुतीनं कोल्हेंना कोंडीत पकडलं. मात्र दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांची उमेदवारी वैध ठरवल्यामुळे कोल्हेंचा जीव भांड्यात पडला. विरोधकांना एकच सांगतो, सामना दिलेरीने खेळायचा असतो, भ्याडासारखा खेळायचा नसतो. एवढी पराभवाची भीती कशाला बाळगता? येणार तर दणकून येणार आणि जनताच मला घेऊन येणार, असं तिखट उत्तर या सगळ्या घडामोडींवर द्यायला Amol Kolhe विसरले नाहीत. यानंतर येते ती मानाची सातारची जागा. उदयनराजे भाजपात गेल्यानंतर शरद पवारांनी श्रीनिवास पाटलांना तिकीट देऊन निवडून आणलं. यावेळेसचा पावसाच्या सभेचा संदर्भ तर सगळ्यांना माहिती आहेच, पण दोन हजार चोवीसला पाटलांनी प्रकृती आणि वयाचं कारण देत निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर शरद पवारांनी बऱ्याच चर्चेच्या गुऱ्हाळ्यातून अखेर आपला हुकुमी एक्का बाहेर काढलाच. ते नाव म्हणजे shashikantshinde. पवारांनी आपली उमेदवारी आधीच जाहीर केली असली तरी विरोधातील उदयनराजेंच्या नावावर काही शिक्कामोर्तब होत नव्हता. पण अगदी शेवटच्या काही याद्यांमध्ये त्यांचं नाव आल्यानं उदयनराजे विरुद्ध shashikantshinde असा हा सामना रंगणार असल्याचं क्लिअर झालंय. satara त shashikantshinde यांचं पारडं जड असल्याचं अनेक सर्वेंमधूनही समोर आलंय. त्यामुळे थेट उदयनराजेंना मैदानात उतरवून भाजपला ही जागा मिळवता आली नाही तर पक्षासाठी ही खूप मोठी नाचक्की असणार आहे. यामुळे भाजपनं कोणत्याही परिस्थितीत निवडून येण्यासाठी आता फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून की काय, मुंबई बाजार समितीतील काही तक्रारीवरून तांत्रिक माहितीच्या आधारे आपल्यावर नवा गुन्हा दाखल केला जात असल्याची माहिती शिंदेंनी दिली. त्यामुळे शरद पवारांच्या satara तील उमेदवारालाच अटक होण्याची हूल सगळीकडे उठल्यानं एकच तणावाचं वातावरण निर्माण झालंय. shashikantshindena निवडणुकीपासून थांबवण्यासाठी हा सगळा कट रचला जात असल्याचा आरोप दस्तूर खुद्द शरद पवारांनी केला. जर ही कारवाई झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पेटून उठतील असा धमकीवजा इशाराही शरद पवारांनी यावेळेस दिला.
थोडक्यात काय तर शिंदेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याच्या आधीच बाहेर काढण्याचा प्लॅन शिरूरप्रमाणे satara तही ऍक्टिव्ह झालाय. आता येऊयात शेवटच्या जागेकडे, ती म्हणजे उत्तर नगरची. भाजपचे स्टँडिंग खासदार सुजय विखे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे उमेदवार nileshlanke यांच्यातील ही अटीतटीची लढत. प्रस्थापित असणाऱ्या विखेंना यंदा tutari जड जाईल असे अनेक रिपोर्ट समोर आले. त्यामुळे विखे आणि भाजप चांगलीच धास्तावली आहे. याचीच खेळी म्हणून nileshlanke नावाच्या एका डमी उमेदवाराला अपक्ष निवडणुकीच्या मैदानातून उतरवलंय. भाजपनेच मतविभाजनासाठी हा डमी उमेदवार उभा केल्याचा आरोप आता शरद पवार गटाने केलाय. याआधीही विखे पाटलांनी असे उमेदवार उभे केल्याचाही इतिहास असल्याचं मत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. तर दुसरीकडे रोहित पवार यांनी सगळ्या प्रकरणावर महायुतीचे चांगलेच कान पिळले. ते म्हणाले की महाशक्तीचा आता शक्तिपात झालाय आणि बळकावलेल्या राष्ट्रवादीच्या तात्पुरत्या घड्याळावरही वाईट वेळ आली आहे. त्यामुळेच डॉक्टर amolkolhe यांच्या अर्जावर आक्षेप घे, nileshlanke यांच्याच नावाचा डमी उमेदवार उभा कर किंवा shashikantshinde यांच्यावर गुन्हा दाखल कर असले भलते सलते उद्योग सुरू आहेत. हिंमत असेल तर असले कपटी डाव खेळण्याऐवजी मैदानात लोकशाही मार्गाने समोरासमोर लढा. मायबाप जनताच तुमचा निकाल लावल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यात काय तर मैदानातील थेट लढतीसोबतच पडद्यामागच्या दिवसादिवसीच्या अनेक कुरघोड्या राजकारणात सुरू आहेत. मात्र यांचं टार्गेट एकच आहे, ते म्हणजे काहीही झालं तरी शरद पवारांची tutari वाजून द्यायची नाही हा. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या या चार जागांवर अशी अनेक विघ्न येऊनही शरद पवारांची tutari दणक्यात वाजणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.